Single, committed, complicated. लेखिका Madhavi Wageshwari. भाग चौथा.
सायलीनं सुरेखाला रिक्षात बसताना बघितलं. गरम पॅटीस देण्यासाठी सचिन तोपर्यंत घरात निघून गेला होता. गेट, त्यानंतर अंगण आणि मग घराचं दार असं अंतर जास्त होतं, त्यामुळे बाहेर काय चाललंय ह्याची कल्पना सचिनला अजिबातच आली नाही. सायली जीव खाऊन रिक्षाच्या मागे धावत होती. रिक्षावाल्याला आरशात एक मुलगी आपल्याच रिक्षाच्या मागे धावतीये असं लक्षात येताच त्यानं करकचून ब्रेक दाबला. सुरेखा एकदम पुढे झाली आणि सायलीनं रिक्षा गाठली. अगं सायली, उतर खाली. कुठे कुठे चाललीयस? सायली, मी ते काका, हे तुमचे पैसे घ्या, सॉरी आणि thank you. तो रिक्षावाला निघून गेला. सुरेखाने बॅग खाली टाकली आणि तिने रडायला सुरुवात केली. आता तिचा फोन वाजत होता. सचिनचा सारखा कॉल येत होता.
अगं कुठे तुम्ही दोघी?
मी ते इकडे दे. हॅलो, हा सचिन. अरे काही नाही, मी मागच्या गेटनं येत होते तर सुरेखा. प्लीज सायली, त्याला सांगू नको ना काही. वेडी आहेस का? त्याला कसं सांगेन मी? हा तर सुरेखा दिसली अरे मागच्या अंगणात, तर ते मागे देऊळ आहे ना बघ देवीचं, तिथे घेऊन आली आहे तिला.
आता इथं खायचं सोडून तिसरंच असतं तुमचं काहीतरी. सरूल दे बरं एक मिनिट.
हा सचा बोल.
अगं सरू, तू कवापासून देवदेव करायला लागली एवढा?
अरे नाही, ते देवीचं मंदिर पाहिलं ना तर आईची आठवण आली म्हणून.
हा बरं बरं, हरकत नाही. ऐक, मला ना जावं लागतंय, एक अर्जंट काम आहे, तर मी येतो संध्याकाळी. हा, काळजी करू नको. तू सायली जवळ आहेस, ती तर माझ्यापेक्षा जास्त काळजी घेईल तुझी. हा सरू, ऐक ना.
हा बोल ना.
सरू, ते I love.
काय बोलायला, बोल ना पटकन.
काही नाही, जाऊ दे. तुम्ही वापस आले ना की खाऊन घ्या दोघी. चल जातो मी, बाय.
बाय. सचिनचा फोन बंद झाला तशा त्या दोघी रस्त्यावरच्या बेंचवर थोडा वेळ तशाच बसून राहिला.
Sample complete. Ready to continue?